news today twenty फोरनं बातमी प्रकाशित करताच अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील मुकिंदपूर येथील ग्रामस्थांच्या उपोषणाची प्रशासनानं दखल घेतली आहे. नेवासा तालुक्यातील मुकिंदपूर ग्रामस्थांनी महात्मा गांधी जयंती दिनी नेवासा फाटा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केलं. गट नंबर शहात्तर मध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी वाढीव गावठाण विस्तारासाठी राखीव ठेवलेले चार एकर क्षेत्र कायमस्वरूपी अधिकृत निवासासाठी आणि त्या ठिकाणी शासकीय योजना राबविण्यासाठी ग्रामपंचायतकडे वर्ग करावे अशी मागणी यात करण्यात आली. मात्र मात्र त्यांच्या उपोषणाकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलं. परंतु news today twenty फोरनं प्रकाशित केलेल्या बातमीनंतर अप्पर तहसीलदार तथा प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारी विशाल यादव आणि मुकिंदपूरचे सरपंच दादा निपुंगे, पोलीस पाटील आदेश साठे यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत उपोषणकर्त्यांची भेट घेऊन जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत उपोषणकर्त्यांच्या मागण्या पोहोचवणार असल्याचं उपोषणकर्त्यांना आश्वासन दिलं. यावेळी एका उपोषणकर्त्याची तब्येत काही प्रमाणात खालावल्याने त्यास वैद्यकीय उपचारासाठी सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आलं. प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.